मंडळी नमस्कार. सध्या आपण माण तालुक्यातील मुही या गावामध्ये आहे. याच गावातील ललिता बाबर जी ऑलिम्पिकमध्ये रनिंगमध्ये खेळली होती, याच गावातील सध्या चर्चेत असलेला पैलवान म्हणजे किरण भगत. या किरण भगत पैलवान यांच्या वडिलांची आपण मुलाखत घेण्यासाठी जाणार आहोत आणि याच मातीनं महाराष्ट्राला एक सुंदर पैलवान दिला तो म्हणजे किरण भगत. याची संघर्ष कहाणी काय आहे, या संघर्ष प्रवास काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. आपण बघू शकता की या मोही गावामध्ये आपण सध्या आहे. याच गावातील आपल्या ज्या माणदेशी मेंढ्या आहेत या आपण बघू शकता. आता आपण मोहीकडे चालूया, चला तर मग जाऊया आणि संघर्ष प्रवास जाणून घेऊया. धन्यवाद. मंडळी राम राम. सध्या आपण सातारा जिल्ह्यातल्या मुही गावामध्ये आहे. मुहीची ओळख खऱ्या अर्थाने ऑलिम्पिकमध्ये ज्या ललिता बाबर यांनी रनिंगमध्ये सहभागी घेतलेल्या याच गावामध्ये महाराष्ट्रातला कोहिनूर हिरा घडतोय तो म्हणजे किरण भगत. कुस्ती क्षेत्रातील एक ऐतिहासिक नाव म्हणजे किरण भगत. आता ज्या कुस्त्या होत्यात या कुस्त्यामध्ये प्रामुख्याने नाव ज्यांचं घेतलं जातं ते म्हणजे किरण भगत. आज त्यांच्या आपण घरी आलोय, त्यांचे वडील आहेत की ज्या किरण भगत यांना घडवलं, ज्या आई वडिलांनी घडवलं, त्यांचे वडील आपल्या सोबत आहेत. बापू राम राम.
राम राम.
कसं चाललंय काय?
ठीक आहे सगळं.
काय पाऊस पाणी यंदा?
चांगला आहे, चांगला आहे.
बर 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 बर. आता काय निवांत शेतातलं काय चाललंय काय?
शेतातला काही उद्योग करीत नाही बघा, आपलं खाणे, निवांत राहणे, देवदर्शन करणे, त्याच्या पलीकडे दुसरा काही इतिहास करीत नाही.
बर बर. हम्म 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 हम्म.
होय.
आता जो कुस्त्या होत्या त्यामध्ये आपण पाहताय की आपला मुलगा खूप चांगल्या पद्धतीने खेळतोय. काही काळामध्ये आजारी असल्यामुळे काही दिवस थांबवायला लागलं. काय सांगचाल आता? काय परवाच करमाळ्याला कुस्ती झाली, कुस्ती जिंकली, काय सांगचाल?
नाही, आली तयारी पहिल्यासारखी आता फिरून. हो, मध्यवाची इंजुरीमुळं थांबला जाग्यावर, पण आता अनेक करून पहिल्यासारखी त्यानं आणली तब्येत जाग्यावर.
बर बर.
होय.
आपण बापूंकडून जाणून घेऊया. मित्रांनो, हा जो तालुका आहे हा माण तालुका आहे. हा तालुका दुष्काळी म्हणून ओळखला जातो. बापूंनी सुद्धा खूप स्ट्रगल केलं. एकेकाळी बापूंना पोटाच्या खिळगी भरण्यासाठी बापू मुंबईला गेले होते. त्या ठिकाणी त्यांनी हमाल म्हणून काम केलं. बापू मुंबईला कधी गेलता आणि का मुंबई गाव का सोडावं लागलं होतं, हे जर कारण सांगचाल का?
सांगणार की.
हम्म.
आपलं माण तालुका म्हणजे दुष्काळी भाग आहे. पाऊस एक वर्ष पडला तर 10 वर्ष दुष्काळ असतो.
बरोबर आहे.
आणि मुंबईला गेलो ते आपलं म्हणलं आता पोट भरण्याचा दुसरा पर्याय नाही काय. आणि आपण जर चांगलं काम पोटाचं केलं तर आपली उद्याची पोरं बाळ रांकल लागणार. जर आपण जर गाव बघितलं तर आपलं इथनं प्रगती होऊ शकत आणि असा पैलवान मला घडवता चालला नसता इथं असतो तर.
बरोबर आहे.
होय की. त्यामुळं आपलं गेल्यासारखं लागलो का आपलं तुमच्याच गावचा दादा गोसाई म्हणून त्यांनी मला FCI ला बोलवून नेल्यागत मला म्हणलं तुम्ही काम करण्यासारखं आहे, तुम्ही पैलवान आलाच पाहिजे. म्हणलं येणार की, म्हणलं त्याचं काय आता तुम्ही काय माझ्या वाईट करताय का, तेव्हा चांगल्यासाठी नेता या. त्यामुळं नेल्यासारखं मला बी त्यांनी न फिटाचा उपकार करून ठेवला म्हणावं लागेल.
FCI मध्ये काम काय नक्की असतं?
गहू तांदूळ.
बर.
हो, 100 किलोच्या गोण्या होत्या पहिल्या, पण परत 50 किलो झालं 95 पासून.
मशनी आल्या.
हो, नाही मशनीच आमच्यात नाही चालत काय, पण हमालीच पण 50 किलो झाली आणि एक 95 पतूर 100 किलोची होतं बोजा.
मग तुम्ही तिथं कधी सुरुवात लागला कधी?
लागलो बघा 89च्या आधी.
बर.
89ला मी 2च महिने मी आधी भरलं होतं.
म्हणजे तुम्ही आता किती 25-30 वर्ष केले?
30 वर्ष झाली की.
बर.
हो, 30 वर्ष सर्व्हिस केली. त्यातनं 5 एक वर्ष गेली कंत्राटमध्ये, पण 30 वर्ष परमनंटच काम केलं.
मग <clears throat> एक किस्सा आहे, सर्व लोक म्हणजे बऱ्याच मुलाखतीमध्ये होता, तो किस्सा काय होता की तुमच्या गावात मैदान होतं, त्या ठिकाणी किरण भगत हारले आणि त्यानंतर ते काय घडलं, काय होतं नक्की? म्हणजे तो किस्सा सांगा की ज्यातनं एक पैलवान घडला कसा?
हो की ते कसं झालं, आम्ही कामासनं सुटलो म्हणजे गार्डनला न्यायचो, माळी तर खेळून द्यायचं नाही, पण आम्ही त्यांना आपलं चहा पाणी देतो म्हणलं म्हणजे ते खेळून द्यायचं. पोरं आणायची आपली राजापूरची, काय कोळवाडीची, काय बुधाची. मग ते नाद लावल्यामुळे त्यानं एक वर्ष चांगल्या कुस्त्या केल्या इथं गावात मोहीमध्ये.
मोहीमध्ये.
आणि ती दुसऱ्या वर्षी कष्ट कर म्हणले की म्हणायचं आपल्याला कोण पाडू शकत नाही. अरे असं नसतं, हरजीत असती, कष्ट करणाऱ्याचं फळ आहे. नाही नाही बापू म्हणलं आपल्याला कोण पाडू शकत नाही. आणि दुसऱ्या वर्षी त्याला पाडल्यावर ती चिरडीला गेला. म्हणला एक तर मला तालमीत ठेवा नाही तर कुस्तीचा नाद सोडून द्या. मग सोडून द्या म्हणल्यावर म्हणलं अरे असं नसतं, खचायचं नसतं. मग पुण्या आम्ही जोडीदारांनी ती गेलो आटपाडीला, तिकडे सोय करून आलो. एक आठवड्याभरात नेऊन त्याला ठेवून आलो.
आटपाडीत कुठल्या तालमीला?
नामदेव बडरेकडं.
बर.
नामदेव बडरेकडे ठेवून आलो. पुण्या जाताना काय बाय माणसं म्हणले, अहो ही काय येता तुम्ही एवढं एवढं I B बारकी, तुम्ही बारकन पैलवान घडवाय चाललाय. म्हणलं चालतंय, पैसा फिटला तरी बाद झालं, गडी झाला तरी म्हणलं, त्याच्यावर दुसरं काय सगळ्याच्या भाग्यात म्हणलं कुस्त्या नसते त्या. पण आपली जिद्द होती की चांगल्या कामाला आता माघार घ्यायची नाही. त्यामुळं तिथं त्यानं 5-6 वर्ष काढलं. मग परत बापू म्हणला माझी जोड आता बरी झाली या, मला दुसऱ्या तालमीत तरी ठेवा. नाही म्हणलं, तू वस्तादाच्या सल्ल्यानं आपलं तू जा की म्हणलं काका पवाराकडे किंवा कुणीकडे बी, तुला कुणी बी घेणार आहे ते, त्याचं काय तुला अडचण येणार नाही. मग ते ते विचारलं वस्तादांना, बड्रेसनी, त्याला मला तुमच्या ह्यानं काका पवारकडे ठेवा. ते म्हणलं बिंदास तुला नेऊन ठेवतो, त्याचा काय विषय आहे. मग ते त्यांच्या त्यांच्या सल्ल्यानं झाल्यामुळे मग तिकडे गेल्यावर तर पुण्यात 1-2 वर्षात तर सुरुवातच केली, कोणाला सोडलंच नाही.
पुण्यात.
कुस्ती लागेल त्याच्या संग निकालीच कुस्ती व्हायला लागली.
बापू, एक प्रश्न म्हणजे बऱ्याच जणांना पडलाय, तो आज विचारतो. पैलवान घडवणं गरीबाचं काम नाही असं म्हणतात.
खरंच आहे ते.
बरोबर.
हो.
आता एक ठीक आहे की तुमचा दुसरा मुलगा मिलिटरीत काम करतो, आता जरा बऱ्यापैकी परिस्थिती आहे, पण पहिल्या टप्प्यात तुम्हाला पण पगार कमी होता.
होय. अहो, लय कमी होता.
बरोबर.
हो.
मग त्यावेळेस एखादा पैलवान घडवायचं म्हणजे त्याला खर्च असतो.
हो, लय खर्च आहे.
हा. मग तवा कसं तुम्ही गरिबीतनं हे सगळं कसं ऍडजस्ट कसं करायचं?
नाही, आपल्याला आवड असल्यामुळं त्याचा आपला पगार आता पैसेच काढून ठेवायचं बघला की आपलं इकडं काय अडचणी आल्या तर आपण दुरू शकतोय, पण तर त्यांनी काय करायचं?
तेच की, कारण
लागतंय ते पैसे त्यांना देऊनच टाकायचो. आणि वस्ताच पण म्हणायचं, बऱ्याच जणांनी पोरं लावली पण मागं मोहर पैसे करायचे, पण तुम्ही तारे खोलून कवा दिली नाही पोराच्या पैशाची. त्यामुळं ते म्हणायचे विश्वासिक तुम्हाला पैलवान घडवायची काळजी आहे म्हणायला लागलं. हो म्हणलं, तर आपण ज्या देवाला जायचं तर दर्शनच घेतलं पाहिजे ना म्हणलं वस्ताद, त्याशिवाय म्हणलं घडल कसं म्हणलं.
बरोबर आहे.
हो, त्यामुळे ते आमच्या पोरावनी त्यांनी भरपूर लक्ष ठेवलं चांगल्या प्रकारे बाबा दोघांनी बी.
तुम्हाला असं त्यावेळेस अडचणी येत असतील ना, हे सगळं पैसे ऍडजस्ट करणं, हे करणं, ते करणं, पण का आवड होती का?
आवड होती भरपूर. आणि आपण इकडं काय पण करू शकतोय, पण तिथं ती काय करणार आहे पैशाला? सगळ्याच नाटक करता येईल, पण पैशाचं नाटक करता येतंय का? पैसे असले तरच सगळ्या गोष्टी होते ते. आता बी तीच चालू आहे. पैसे नसले तर तुम्हाला काय बाई पोरं घरी गेलेली ती.
बरोबर आहे.
हा मग.
मग ज्यावेळेस 2014 पासून चांगल्या कुस्त्या खेळायला लागलं, 15 पासून चांगले चांगले मैदान मारले, ज्यावेळेस बाहेरचे पैलवान यायचे म्हणजे पंजाब, हरियाणा आणि खूप मोठे ताकदवान पंजाब असायचे, म्हणजे हिंद केसरी असतील.
होय. अहो, जास्त पट्टी संघ पण त्याची कुस्ती झालेली आहे.
हा, मग त्या कुस्त्या तुम्ही बघताना कसं वाटायचं, काय कुस्त्या कशा घडायच्या त्या?
कुस्तीच आपल्याला काय वाटत नव्हतं, आपण बघायचं काम करायचं गेल्यावर. पण आपल्याला की ते बी आपलाच आहे, हे बी आपलाच आहे. कुस्तीत काय, मी काही टाइमला मैदानात गेलो आणि त्याला जर पाडलं तर त्या विरोधकाला पैसे दिले ते. ते म्हणायचं सकटी बापू असताना कुस्ती लय व्यवस्थित केली पाहिजे, नाही तर विरोधकाला पैसे दिल्याशिवाय बापू राहत नाही. तर 100-500 रुपये मी त्यांना द्यायचे आपल्या खेड्यापाड्यातनी मैदान असताना बारक्यापणी का नाही गेलो न त्याला जर एखाद्या पोरानं कुस्ती म्हणजे पाडा चालतीच, हो.
बरोबर. खेळा,
पण ते म्हणायचा बापू असताना तर काळजीपूर्वक कुस्ती केली पाहिजे. त्यामुळे मग ते पुन्हा लय व्यवस्थित मध्येच कुस्ती करायचा. हरायचा जिंकायचं त्याचा नाही काय विषय, पण बरीच मंडळी म्हणायची, आयला तुम्हाला तुमच्या पोरापरास त्या पोराचाच लय आदर वाटतो. आदर म्हणजे त्याचं कष्ट मेहनत आहे.
बरोबर आहे, बरोबर.
आज ते आपल्या पोराला पडते, आपला लय चांगला म्हणायचा नसतो. शहराला सव्वाशेर असते ती. पण जर त्याचा जर आपण विचार केला तर आपलं पोरग काळजीनं पुढे कष्ट करू शकतंय ना म्हणलं.
हम्म, हम्म,
त्यामुळे काय बायांना वाटायचं, असा बालक असला तरच पोरग पण काळजीनं घडू शकते. आणि तो पण म्हणतो की माझ्या वडिलासारखं जर वडील असलं तर पैलवान 100%च घडणार का, तर त्याला पैशा पाण्याची का अडचण येऊन देणार नाही. आणि दुसरी गोष्ट, समोरच्याला कवा कमी देखलं नाही आमच्या वडिलांना म्हणला. आमच्या जो पैलवान त्या जोडीतलाच तो पैलवान आहे असं म्हणायचं म्हणला.
हम्म, हम्म, हम्म,
त्यामुळे ते पब्लिकला वाटायचं ना, त्याला मी ह्यांचाच पैलवान आहे म्हणून आपाप करते असा विषय नाही. समोरच्याच पण आपण तेवढंच हे लक्ष देणार.
ज्यावेळेस 15-16 चांगल्या कुस्त्या गाजवल्या, त्यानंतर साधारणतः 20ला काय झालं, कोरोना आला सगळीकडे आणि मैदानं बंद झाली.
होय की.
आणि बऱ्यापैकी त्यांच्या पायाचं पण इंजुरी.
हा, इंजुरी झाली.
मग त्यावेळेस तुम्हाला कसं वाटायचं की आता कोरोना आहे, सगळ्या कुस्त्या बंद आहेत, पैलवानांची म्हणजे एकदम हालाकीचे दिवस आलत?
होय की. मी काय म्हणलं, आता इंजुरी झाली, आता किरण बास्कर मस्त तुझं नाव मोठं झालेलं आहे. नाही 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 म्हणला, माझ्यावर अजून कुस्ती सुकीची बापू लय मोठी प्रेम नाही की आम्ही मैदान बघायला सोडून दिली ती. तू तयार होऊन अजून आम्हाला एकदाशी महाराष्ट्राला धुमाकूळ करून धाव, आमची स्वप्न फिटली म्हणून म्हणलं मी तयारी करणार आणि मी अजून थांबणार नाही. मग तुला थांबायचं नसल्यावर आमचे काय आम्ही ऐकून तू थांबणार आहे का? आता थांबू जाऊ शकतोय म्हणलं. मग तो पंजाबला गेला. इथं सगळ्या तालमी बंद, लोक पडलं ना कोरोनात.
हा, कोरोना.
ते मग ते पंजाबला गेला. आणि भावाचं पोरग पण नेलं होतं पुतण्या म्हणून, बारकं होतं मला वाटतं 5-6 वर्षाचं. हो, ते बी त्याच्या संग बरेच दिवस होतं.
बापू, आज माण तालुक्यामध्ये विचार केला तर मुहीचं गाव म्हणजे हे तुमचं गाव आहे, ही ललिता बाबर आणि किरण भगत या दोघांचीच ओळख अख्ख्या राज्यात आहे.
होय की.
कसं वाटतं म्हणजे तुमच्या गाव भावकीतली किंवा गावातली माणसं म्हणतात तुमच्या पोरामुळं आमका आमका बाहेर माणूस भेटलेला, पाहुणा भेटलेला, किंवा शिंगणापूरचा आहे, कसं वाटतं?
कुठे बी गेलं तरी अडचणीच येत नाही त्यांची दोघांची नावं सांगितलं. भलं कोणत्याही गावातला कान्या कोपऱ्यातला असू द्या, पण त्यांनी जर त्या दोघांचं नाव सांगितलं का नाही तर त्या माणसाला अडचणीच येऊन देणार नाही. ते विचार करते ती माणसं. त्याला मी आज खेड्यापाड्यातले पोरं एवढ्या लांब गेली म्हणजे त्यांची किंमत आपण बघितली.
आज तुमच्या गावाचं म्हणजे ह्या दोघांमुळे सगळीकडे चर्चा आहे.
नाव लौकिक झाली गावावर, नाहीतर गावाला भरपूर ओळख झाली.
म्हणजे ओळख झाली गावात.
नाही तर कोण खेड्यातल्या गावाला ओळखतं हो आपल्या? पण या दोघांमुळं कान्याकोपऱ्यात ही माहिती झालं कुठं मोही आहे म्हणून.
मित्रांनो, आपण जर बघितलं तर बापून एक चांगला प्रश्न विचारूया की किरण भगत यांची कुस्ती बघा, त्यांच्यावर प्रेम करणारे लोक प्रचंड आहेत, आजही त्यांचं जमिनीवर पाय आहेत. बापू, काय तुम्ही संस्कार दिलत तुमच्या पैलवानाला नक्की की मातीत राहायचं, आपण शेवटपर्यंत शेवटच्या माणसावर प्रेम करायचं कुस्ती?
आपण वडीलधाऱ्या माणसाने किंवा आपल्या जोडातली जरी असली तरी त्यांना नम्रतेनं सगळा विचार करायचा की जन्म परत नाही असं मी त्यांना सांगायचो. ते पोरांनी आदर्श ठेवलाय सगळा त्याबद्दलचा. पोरं म्हणते ते की आपल्याला वडील शिकवते तर त्याचं मार्गदर्शन वाईट कावा होत नाही. आणि सांगताना मी सांगणार, आपण कुणाला बारीक समजायचं नाही. आपल्या जोडातलीच आहे ती म्हणून आपण त्यांच्याशी नम्र झालं म्हणजे काय आपण काय खालीपणा नाही त्यात.
बरोबर आहे.
हा, नम्रता म्हणजे पाया पडणं म्हणजे सगळ्यात मोठा दागिना आहे. ज्याला नम्रता येते त्याला कीर्ती जिका येतो या, ज्याला नम्रता नाही त्याला जग जिंकता येत नाही. असं माणसाकडे नम्रता पाहिजे महत्वाची.
बापू, दुसरं असं बघितलं तर आपण ऑलिम्पिकचा विचार केला तर खाशाबा जाधवांनी एक सर्वसामान्य घरातल्या माणसांनी ऑलिम्पिकमध्ये कुस्तीत पदक मिळवलं, काय वाटतं त्यांच्याबद्दल?
अहो, सातारा जिल्ह्याला मल्ल तसला घडणार नाही आता परत. हो, खाशाबा जाधव म्हणजे आज तेवढा मोठा पैलवान आणि तसा पैलवान घडलेच नाही परत. हो, विद्यावीर राणाच्या आणि किरणच्या कुस्तीत शंकरांना पुजाऱ्यांनी वर्णन केलेलं आहे. क्रांतीचा जिल्हा म्हणजे सातारा जिल्हा. हा, कुठल्याही जिल्ह्यात वीर जन्माला यायला मोकळं नाही तर असं अण्णांनी तिथं वर्णन केलंय फुरसुंगीत. या दोघांची कुस्ती लय आटोकटानं झाली होती विद्यावीर राणाची दोघांची. तसंच सांगितलं होतं की क्रांतीचा जिल्हा तेवढा सातारा जिल्हा आहे म्हणला, बाकीचे जिल्हेच आहेत पण वीर जन्माला याचं एवढं सल्पना दुसऱ्या जिल्ह्यात म्हणताय. हो.
<clears throat> बापू, आता तुमच्या जवळ आपण बघितलं तर एक 5 किलोमीटर वर शिंगणापूर आहे. काय म्हणजे महादेवाची ताकद काय तुमच्या मागे?
अहो, सावलीच आहे आमच्या गावावर. भोळा शंकर आम्ही किती लांब आहे तवा.
म्हणजे तुमची शिवच आहे.
हो, शिव म्हणजे सावलीच आहे आमच्या गावावर त्यांची. आणि माणसं आवडीनं भरपूर जाते ते येते ती महादेवाला आमच्यातली, इसरत नाही ती. हो, मध्ये बेलदेव आहे, बेलदेवाला जाते सोमवारची. देवाबद्दल आमचं गाव भरपूर झटणार आहे तसं. होय होय, श्रावणात भंडारा घालते ती मोठा अजून. होय होय, एक खंडीचा भंडारा असतो, पोळ्याचं जेवण असतं. या की एखाद्या वर्षी तुम्हाला टाइम भेटला तर.
तुमचा दुसरा म्हणजे थोरला मुलगा आहे, ते फौजेत आहे, त्यांचं नाव सांगा आणि ते कधी म्हणजे कशी फौजेत असून किरणला कशी मदत करतात, त्यांचं प्रेम सांगा कुस्तीबद्दल, थोरल्या मुलाचं पण.
त्याला पण भरपूर आवड आहे, त्याला वाटतंय आपला मुलगा पण असा घडावा. हो, पण त्याला म्हणलं अजून टाइम आहे भरपूर, तू गडबड करू नको. त्यानं ह्याच्यापाशी ठेवला होता, मला वाटतं 1-2 वर्ष होता करुणात ही का नाही हो ना तो.
नातू.
पण ते आम्हीच म्हणलं त्याला शाळा शिकायचा टायमिंग आहे, पैलवान होणार आहे, पण इतकी गडबड करू नको. त्यामुळे आता त्याच्या संग लावलाय बघा, नाहीतर ह्याच्या संगच होता. पण ते बी जाताना रडायला लागला. बाबा म्हणला तुम्ही मला लावाय नाही पाहिजे होतं म्हणला पप्पाकडं. अरे असं असतं का म्हणलं, शाळा ही परत नाही, वयाच्या टायमिंग मध्ये शाळा आहे. शाळा शिकला म्हणजे तू अजून उद्या काय पण करू शकतोय. पण शाळेत जर ढ राहिलं तर बाकी काय तुला येणार नाही उद्याचा कार्यक्रम.
बरोबर आहे. मित्रांनो, आता आपण किरण भगत यांचे वडील बापू होते, त्यांच्यासोबत बातचीत केली. खरं तर एक सर्वसामान्य घरातल्या पैलवान घडवणं एवढं सोपं नसतं आणि अगदी त्यांनी सर्व गोष्टी आपल्याला सांगितल्या असतील. खूप चांगल्या पद्धतीने आई वडील आणि किरण भगत यांना घडवलं आणि ते आज त्यांच्या थोरल्या भावाचाही त्यांना चांगला सपोर्ट असल्यामुळे ते महाराष्ट्रामध्ये जे मैदान होतात त्या मैदानावर चांगल्या कुस्त्या गाजवतात आणि येणाऱ्या काळात त्यांना किरण भगत यांच्या आपल्याला चांगल्या कुस्त्या पाहायला नक्की मिळतील. धन्यवाद.